नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आवाज आलेला आहे थोडा थोडा, आणि खास करून आलेलो प्रचितगडला. प्रचितगडच्या मोहीम क्रमांक पाचला आम्ही सुद्धा सामील झालेलो. मोहीम मस्त झाली, छान झाली. पण मोहीम करून आलो त्यानंतरला पाय सांधे वगैरे धुत दुखायला लागले, लॉक झाले, सवय नसते ना. पण ठीक आहे, फ्रेश वाटलं हे सगळं. त्याच्यानंतरला हविदाकडं होतो, खूप मजा आली. पार्ट्या वगैरे बऱ्याच केल्या, गाव फिरलो, गप्पा गोष्टी, गावातली माणसंसुद्धा भेटली, मजा आली. आता आज आम्ही मुंबईला परतीचा प्रवास करणार आहोत, पण त्या अगोदर गंग्याकडे जातोय. गंग्या, पम्या आणि पम्याची आई आणि पप्पा कधीपासून वाट बघतात आमची. अरे तो निखिल आलाय, घेऊन नाही आलास, ह्या त्या. तर जाता आता भेटून तरी जाऊया, का वेळच नाही, आम्ही घरात थांबायचोच नाही.
इकडे तिकडे फिरतोय, रात्र झाली की पहाटे झालो, पम्याच वर यायचा.
होय हो. आता आम्ही जातोय जरा त्यांना भेट देतोय. बाकी मजा आली. जेवढे दिवस राह राहिलो तेवढा एक एक मिनिटसुद्धा वाया नाही घालवलेला, मजा करत करत.
धमाल केलेली बुवा दोन दिवसात.
होय. पम्या, ओ पम्या, कुठं आहो? करतायस काय? खाऊ नाही.
पाठच्या पुढे असेल तो.
अरे हाव कुठं? हाय,
किती दिवस झाले येऊन?
काय करता रे?
किती दिवस
म्हणून काय का अगदी काही खाली येऊसं वाटतच नाही काय?
लाज नाही वाटत का रे तुला?
अगे तो सकाळ तर उठत नाही.
खाली येऊ सर
लाज नाही वाटत तुला?
होय?
लाज नाही.
ही म्हातारी कशी सहा महिने उठते, सहा महिने बसते,
आल्यापासून सांगतोय त्याला, आई विचारते ये ये.
मी म्हणून आलो, बोललो चल.
कुठं चाललायस?
हा
कुठं चाललायस?
गोनपाट घालून. मी
गणपत म्हणजे
आ
ते त्याला म्हटलं का पोरगीवरी बघायला चाललास का?
मग लग्नाचा वय झाला, पाम्याचा केला होता, माझं नको करायला.
बस चल कपान तर करायला पाहिजे तर
लगीन करतोयस
बाबा आमच्याकडे
बस याच्यावरती बसा.
काय आला?
सासरवाडीत गेला तिकडं बघून तरी आणायची मला.
बाबा आमच्याकडे पोरी नाही, बाकी तुला खायला प्यायला आम्ही देऊ.
आमच्याकडे काय मागू नको.
हा हा
बरं इथे वाव्या, चल बसा.
होय.
काय घावणे बनवले सकाळ सकाळ?
मग नाश्ता
म्हणजे आवाज देऊन दमलो.
किती वेळ भरतोय तो?
हे घ्या हात एवढं
नमनातला नाही का तो नमन नाटकातला ऍक्टर ना, तो रिअल लाईफ मध्ये पण ऍक्टरच आहे.
हम्म. हा तो
मग
त्याचा जो उठल्यापासून नुसतं झोपेपर्यंत पण बसतो.
हा मग पीठ आणते मी आणते. ए तू बसत नाही काढ आणते, भिजल तो पीठ काढा ना आपण.
असा वारे वा खाऊ ना, वा वा वा. अरे बेलाव
गार लागत असतील आता ते.
खात्मा कर.
खात्मा करून टाकूया याला, खात्मा आला.
काय काय करू याला?
तांदूळ आहेत. भात नको, भात चांगला होतो.
ही वाट करू? होय ना, मी नाही खायला आला, बाबाच्या आईने खाऊ दिला ना मला.
हा बारीक आहे.
गावचे तांदूळ. हे बाबा चल
हम्म. भात पण चांगला बारीक आहेत ना, म्हणून म्हटलं थोडं तरी नाही.
चला पाया पडतो.
अरे
ए लगीन आहे बाबाचा, आशीर्वाद दे.
हा लगेच ठरू दे तर आधी बोलवणार मग, आधी ठरवू दे तरी.
होय, लग्नात बोलवणार नाही.
गावच्या सोन्यासारख्या माणसाने सोन्यासारखी भेट दिली. हे फक्त वाटत आपल्याला तांदूळ आहे, पण हा खरा सोना आहे गावचा, माहिती आहे का? गावाला कुठेही जा, कुणाकडं पण मुंबईला जाताना काही ना काहीतरी देतात, भले तर काही असू दे, पण ती भेट भेट असते. काकीने तांदूळ दिले, बऱ्याच माया लावतात. मस्त आहेत काकी पण. काका कामाला गेलेत ना रे?
पेंटिंगचं काम करतात ना ते.
सो आता बॅग वगैरे भरायची आहे आणि निघायचं आहे. गाडी कितीची आहे?
सव्वा दहाची आहे गाडी आपली इथून, सव्वा दहा साडे दहाला येते.
ओके.
मस्त लगेच निघते दहा पंधरा मिनिटात.
हां
दिवा पकडायची ना आपल्याला, ती गाडी बरी पडते दिवा.
अच्छा, दिवा सावंतवाडी, सावंतवाडी दिवा सात वाजेपर्यंत पोचेल पनवेलला,
हां, सावंतवाडी दिवा पनवेलला पोहोचेल. मला ती सात पाचची भेटली तर ठीक डहाणू, नाही तर मग लय वाया जायला लागतं.
नाही तर वाट भेटते तुला अशी
बघू. हां, नशीब चांगलं असेल तर भेटते, अशी हे नाही, गॅरंटी नाही.
लकीली. ओके. हा बघा काय दिलं,
काय दिलं? पीठ,
तांदूळ दिलं मुंबईत न्यायला.
तांदूळ ने.
बॅग होती हलकी, ते झाली आता जड. बॅग वगैरे पॅक केलेली आहे, आता निघूया. चला आगे येतो,
बाय बाय.
हा हा.
चला तब्येत सांभाळा. चला एस टी यायची वाट बघता तोपर्यंत
हा रामादाचं दुकान.
दुकान बंद आहे सध्या.
बरेच जण बोलतात दुकान दुकान म्हणतो,
हां हां,
दुकान कुठं आहे?
अरे हा बसायला बरा आहे, तर बसलं म्हणजे झालं.
गाडी आली टायमा.
गाडी वर कधी फिरून येईल?
लगेच येईल, पंधरा मिनिटात येईल.
होय काय?
हम्म. वाडी
हा तुमच्या
त्या सगळ्या ना त्या नवीन मोठ्या गाड्या आहेत.
हा इथं स्टॉप आहे.
पुढं आहे दोन अजून एक सानेवर आहे,
काही त्या थोड्याशा सोन्यावाल्यांच्या दारात
हां,
त्याच्या पुढे शालेजवळ आहे आणि मग नीरजवाडी.
किती गाडी आता तिकडं?
पाच सहा गाड्या आहेत.
होय का?
मावशी आली तिकडून पण तीसच रुपये घेतात.
काकी आले सोडायला. येताव काय
हा चला, येते मी नंतर.
नंतर?
हा, तुमच्या पाठून आम्ही येतो.
पनवेलला या मग, घेऊन ये पनवेलला.
हो.
हो काय, गाडी तुमच्या आमच्या इथनंच जाते तुमच्या सगळ्या.
हम्म.
कसली येते सनसनवत. बाय.
काम्याकडे गेले डायरेक्ट. चला
मम्मी तात्यांची.
चल.
त्याच्यामुळे एक स्टॉप कमी आला.
चला एस टीचा प्रवास परत. बाय बाय प्रचितगड.
ठीक आहे रे, माझ्यासाठी झालं ना.
चला
चला दादा, आमची तिकीट काढ ना. दादा तिकीट काढ ना आमची.
काढतो ना, घाबरतो का? किती पाहिजे बोला? एक दोन तीन.
एक हाफ माझा हाफ काढ.
तीन तिकीट हाफ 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 पाहिजे तिकीट. संगमेश्वरला वरमसात गर्दी होते. म्हणजे निवडीतून जर कोणा येणार असेल त्याला चांगली गाडी आहे, डायरेक्ट नेवरदवाडी, डायरेक्ट देवरुख.
हो नमस्कार. काय म्हणताय? सन संगमेश्वर डेपो काय सुटत नाही आमच्या इथनं. चला इथून जातो स्टेशनला आणि तिथून मुंबई.
हा हा
चला इथून जातो स्टेशनला. स्टेशनला स्टेशन संगमेश्वर स्टेशनला आता आलेलो आहोत. चहा होते. पाम्या काय घेत नाही चहा, दुपारची चहा, थंडी लागते.
चला मग भेटू लवकर तरी.
बाय बाय, काळजी घे.
रमेश चल बाय, रडू नकोस.
हा हो चला,
याला बरोबर नाही हो.
आहे सगळं, काय टेन्शन नाही.
खिडकीत ना आत बाहेर नको काढू.
हा सांभाळून.
हा
अरे येतोय म्हणजे काय?
ए आहे सांग मेलो. चला ट्रेन पकडतो, फोन करतो तुला.
पकडायची होती सावंतवाडी दिवा, पण ही गाडी आहे दुसरी स्पेशल. सो हिने जायचं आहे. ही वसई गाडी अविदाला भेटेल. चला
हो वा कुठं
खाली आहे, हा इथं वर पण आहे. ॲक्च्युली तुतारी ॲक्च्युली जी सावंतवाडी दिवा होती ती मागणं आहे, पण सत याला अविदाला बरी पडेल ही वसई मार्गी गाडी पडली. तो ही स्पेशल म्हणजे आजची गाडी आहे हा. मुंबई गोवा हायवे मंडळी. मंडळी भूक लागले जोरात, त्याच्यामुळे चायनीज भेल मागवलेली आहे. ऑफिसचे कामं ट्रेनमध्ये पण.
अरे काय जरा अर्जंट आहे.
कुठली ट्रेन आहे रे?
खाटीपुरा हॉलिडे स्पेशल आहे, अशी रेग्युलर नाही आहे, फक्त मंगळवारची असते जायला.
हां हां म्हणजे
संगमेश्वरवरून साडेबाराचा टायमिंग आहे.
आता व- इथं पनवेलला कितीला पोहोचणार आहे?
टायमिंग आहे सव्वा सहाचा.
हां
आज उशीर आहे ना, तर ॲपवर दाखवते आठ वाजेपर्यंत पोहोचेल.
बघूया.
बघूया टायमिंग आहे. असं ऑफिशियली प वसईला पण ही गाडी साडेसातला पोहोचते, पण आज नऊ वाजवेल वाटतं. दीड तास उशिरा चाललाय, कवर केला तर करेल टायमिंग.
ठीक आहे ना, पण तुला खटपट करण्यापेक्षा डायरेक्ट जातोच खरं आहे.
पण डायरेक्ट जाणार रे वसईला उतर, एक स्टॉप नालासोपारा केला होता. रुक जाओ.
वाजलेत आता पावणे सात. काय रे गर्दी बघ कसली झाली.
हा उतरायला
हा सगळा खेडला पब्लिक चालला खेड पासून.
हम्म.
सो टाइम होता. किती वाजता पोहोचशील तू?
मी आता तुम्ही सातला पोचताय ना, आठ सव्वा आठ पर्यंत मी पोहोचलो पाहिजे.
मस्त झाला प्रवास.
चांगलं झालं पकडली म्हणून बरं झालं.
पम्या
पम्याला शेवटी सोडून आले मी.
नाही, ऍक्च्युली मी आम्ही आता आहे ना पोचलो असतो.
ते पहिली पकडले ना उदना.
उदना पोचलो असतो.
हा मी घरी गेलो असतो, मी घरी गेलो असतो.
हा असू दे. जाम गर्दी आहे, जाम गर्दी झाले. आता जा झोपून जा वसईपर्यंत.
नाही आता काय झोप झोपलो होतो, एक डुलकी घेतली.
मी इथं कोपऱ्यात. या काय रे कुठे चाललास?
काय कर.
हा गोरेगावला
हम्म, ये मग आमच्याकडे कधीतरी या.
येऊया येऊया. चला पनवेल आलाय.
चला कधी ना कधी भेटायचं होतंच.
चला.
चला छान
होय होय.
योगाने आजच भेटलो आपण.
वाटलं, भेटू पुन्हा.
हा, नक्की नक्की.
अरे फोटो काढायचा ना.
हा त्याला आठवण जा पुढे बसतो त्यांच्याबरोबर.
चल जाऊ दे जाऊ दे.
थांब.
अरे जाम आहे, जाम पनवेलला उतरतात लोका.
हा
कोण आहे? चला बाय
अरे बाई माझा, हा चल चल, bye bye bye.
bye bye
माझ्यावर मारतो. हा बाय Bye.
bye bye. अरे चला रे,
बाबा गेला.
चला रे, चला. पनवेल आलेला आहे बरोबर सात वाजता आणि गाडी पण झाली आहे खाली.
बाय बाय. हा जाय, Bye bye.
बाय चल.